मुंबई आणि नवी मुंबई या दोन शहरांना जोडणाऱ्या अटल सेतूमुळे द्रोणागिरीचे महत्त्व वाढले आहे. सिडको महामंडळाने प्रजासत्ताक दिनी आधुनिक आणि नियोजित वसाहतींमध्ये घर खरेदी करण्याची संधी सर्वसामान्यांना उपलब्ध करून दिली आहे. सिडको महामंडळाने द्रोणागिरी आणि तळोजा या परिसरातील 3322 सदनिकांची सोडतीची घोषणा केली असून 30 जानेवारी ते 27 मार्च या दरम्यान इच्छुकांना ऑनलाईन पद्धतीने या सोडतीमध्ये अर्ज करता येणार आहे. या सोडतीमध्ये द्रोणागिरी सेक्टर 11 व 12 या परिसरात 22 लाख ते 23 लाख रुपयांपर्यंत लाभार्थ्यांना सदनिका घेण्याची संधी मिळणार आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी 25.81 चौरस मीटरची सदनिका 22,18,000 रुपयांमध्ये, तसेच 29.82 चौरस मीटरची सदनिका सर्वसाधारण प्रवर्गामधील लाभार्थ्यांना 30,17,000 रुपयांना मिळणार आहे. तसेच तळोजा नोडमधील सेक्टर 21, 22, 27, 34, 36, 37 या परिसरातील सदनिकांचा समावेश आहे. या सदनिका आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक आणि सर्वसाधारण प्रवर्गांसाठी राखीव आहेत. 22 लाख ते 34 लाख रुपयांमध्ये या सदनिका सोडतीमध्ये लाभार्थ्यांना मिळू शकणार आहेत. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील लाभार्थी उमेदवारांना केंद्र शासनाचे 1.5 लाख आणि राज्य शासनाचे 1 लाख असे अनुदान संबंधित सोडतीच्या योजनेमध्ये मिळणार आहे. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.